दादा नमस्कार.
नमस्कार.
बैल कुठला आहे हो?
सांगोला.
सांगोला कोणाचा?
मेटकरी, शिवाजी मेटकरी.
शिवाजी मेटकरी. सांगोला राज्या काय हो?
सांगोला राज्या.
बैल कुठल्या गटात पळतो हो?
जनरल.
जनरलला. आज पहिऱ्याला बैल कुठला आहे?
पैरेला घेरडीचा बच्चा.
बच्चा. त्यांच्या मालकाचं नाव?
प्रकाश गुटुकडे.
प्रकाश गुटुकडे. गाडी आज कोण आणणार आहे ड्रायव्हर?
विजय खांडेकर.
विजय खांडेकर. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं?
घेरडी.
घेरडी. तुमचं नाव?
प्रकाश गोठोडे.
बैलाचं नाव?
बच्चा.
बच्चा. मगाशी आत्ता जरा चर्चा चालू होती तेव्हा कळालं की बैल पहिल्यांदाच मोठ्या मैदानाला जनरलला पळाला.
हां, पहिल्यांदा. हां, पहिल्यांदा.
बैल ह्याच्या आधी जनरलला कधी पळाला नाही पहिला?
नाही नाही, आत्ताच.
आत्ताच पहिलाच.
हां, पहिल्यांदा.
आता तालीम वगैरे काय?
नाही, एक मैदान केलं घेरडीला बारकं.
एक बारकं मैदान घेत. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली.
त्यावेळी पहिरं कोणा संघ होतो?
राजाच होता.
राजा संघ.
चांगलं राजा.
मग ह्याच्या आधी पहिला बगटातच पळत होता?
हां, बघाटात.
बगटातला बैलाचा इतिहास काय?
बघाटात ते गेल्या वर्षी देशिंगला दोन झालं, आम्ही दुसऱ्या दुसऱ्यात पळालो.
दुसऱ्या दुसऱ्यात गेल्या वर्षी.
हां हां, पण कॅन्सल होत नाही होईल गेलं का. हां, पहिरं फक्त चांगलं.
आणि त्याच्यानंतर मग बगटात आल्यावर ते
बघाटात पहिरं चांगलं असतं तर आम्ही करतो, नाही तर करत नाही.
म्हणजे 15 बैल असं महिन्यातनं पोहता किती वेळा?
किती नाही, तसं नाही, कधी पण कंडिशन असतं बैलाचं.
कधी पण कंडिशन.
कधी
तर मग बैलाचं बगटातलं आतापर्यंत एक मोठं मैदान कुठले?
बघाटात एकदम मोठं कुठलं नाही, म्हणजे आम्ही हे केलं देशिंगला गेल्या वर्षी दुसऱ्या दिवसातच.
ते तेवढंच.
हां, तेवढंच. हां,
बैल आता दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा.
हां,
कुठल्या जातीचा बैल हो?
धनगर किल्लार.
धनगरी किल्लारमध्ये ते. तुम्ही कुठनं घेतलाय बैल, काय घरचा आहे का बाहेरचा काय?
विकत घेतला आम्ही.
कुणाकडनं घेतलेला?
हे लंगरपेठ, लालू बनगर.
तेव्हा बैल काय वय काय होतं बैलाचं?
हे लहान होतं म्हणून बच्चा त्यांना पडले.
एकदम बच्चा होता म्हणून नाव त्याचं बच्चा ठेवला.
हां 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 हां, असं.
ठीक आहे. आणि मग आता जनरलला तुम्हाला कायम दिसणार.
हां, आता कायम दिसणार.
बैल बगटात फिटिंग पैऱ्यात कुणासोबत पळलाय?
बघा, तर आम्ही तसं डायरेक्ट कोणाला सांगू पळालं हे राजासंघ एकदा पळाला तर आम्ही ह्याला हटकर मंगवडेला एक न पळून तीन झाली, एवढंच. दुसरं बघ. हां, नाही नाही.
तेवढंच, बाकी काय नाही.